रायगडच्या अलिबाग तालुक्यातील सत्तेचाळीस गावं आणि तेहतीस वाड्या या रामराज परिसरातील उमटे धरणाच्या पाण्यावर अवलंबून आहेत सध्या हे धरण गाळानं भरलं असल्यानं धरणातील गाळ काढण्याबरोबरच धरणाच्या दुरुस्तीसाठीही दीड वर्षांपूर्वी दोनशे पंधरा कोटींचा प्रस्ताव दिल्याची माहिती देण्यात आली मात्र उमटे धरण हे वर्षानुवर्ष सरकारी उदासीनतेच्या गाळात रुतल्याची बाब दिसून येत आहे यासंदर्भात ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी रायगड जिल्हा परिषदेकडे पत्रव्यवहार केला आहे ही परिस्थिती ओढवण्यास येथील लोकप्रतिनिधी आणि प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते तथा ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी केला आहे आता येथील पाणी तरुणाई आणि महिला पेटवणार असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी उमटे धरणाच्या प्रश्नावर प्रचंड चीड आणि संताप व्यक्त केला आहे तर लवकरच या प्रश्नावर उग्र जनआंदोलन उभारण्यात येणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला आहे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती एकूणच उमटे धरणाच्या बाबत दिसते अनेक गावे तहानलेली आहेत प्रशासन अपयशी ठरते का नेमकी वस्तुस्थिती काय या धरणाबाबतची उमटे धरणाची वस्तुस्थिती अशी आहे की उमटे धरण एकोणीसशे ऐंशीच्या दशकात बांधण्यात आलं ज्यावेळी धरण बांधलं तेव्हापासून आजपर्यंत उमटे धरणाचा हा काळच काढलेला नाही इथे राजकीय उदासीनता दिसून येतेच परंतु जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते ह्याच्याकडे जाणीवपूर्वक डोळे जात करत आहेत आज उंटे धरणाचा गाळ काढावा आणि लोकांना मुबलक आणि शुद्ध पाणी द्यावं या बाबतीत दोन हजार सोळा पासून आम्ही आंदोलन करत आहोत एप्रिल मार्च मे ह्या महिन्यात ना तर आंदोलन करतोच आहेत परंतु आम्ही प्रशासनाला नेहमीच जागृत करून सांगत आहोत पत्र देऊन आज विनंती करून सांगत आहोत की हा उंटे धरणाचा विषय खूप सेन्सिटिव्ह विषय आहे आणि पाण्याचा प्रश्न खूप महत्वाचा विषय आहे परंतु याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे चार वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी खासदार सामान्य खासदार आमदारांनी नारळ पोलीस स्पर्धा सुरू केली पाच दिवस मे एंडिंगला जूनच्या मे एंडिंगला सुरुवात केली आणि तीन चार दिवस धरणाचा गाळ काढला तो का गाळ निघालाच नाही ही मोठी आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अलिबाग तालुका हा नेहमीच महत्वाचा आणि सेन्सिटिव्ह ठरलेला आहे महाराष्ट्राची राजगादी बदलण्याची ताकद अलिबाग तालुक्यामध्ये आणि अलिबाग तालुक्यामध्ये विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या विधिमंडळातले दोन आमदार आहेत एक सत्तेत आहेत एक विरोधी पक्षात आहे आणि ते सुद्धा विधान परिषद आणि विधानसभेत आहेत ते असा असतानाही लोकांचा पाण्याचा प्रश्न सुटत नसेल तर ही मोठी शोकांती काय या धरणावर जवळजवळ सत्तेचाळीस गाव आहेत तर तेहतीस आदिवासी वाड्या या वाड्या असताना प्रश्न पाण्याचा सोडवण्यामध्ये इथले राजकारणी अपयशी ठरलेलेच आहे परंतु इथले जे प्रशासन आहे ते सुद्धा अपयशी ठरलेले आहे या धरणाचा ताबा ह्या धरणाच्या डागबुजी करण्याचे सगळे अधिकार जे आहेत ते रायगड जिल्हा परिषदेकडे आहेत आणि असा असताना सुद्धा जिल्हा परिषद दीडशे कोटीचा दरवर्षी परंतु धरणाच्या अर्थसंकल्पीवर पर एक रुपया खर्च करत नाही ही मोठी शोकांतिका आहे आताचा आमचा तरुण दोन हजार एकोणीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत इथला तरुण तळाकाळातल्या महिला आज आंदोलनाच्या भाविक आहेत आता थोड्याच दिवसात धरणावर मोठा धोरण उभं केला जाणार आज ग्रामीण ग्रामीण भागात प्रत्येक चौका चौकात या धरणाच्या आणि ग्रामस्थ उत्स्फूर्तपणे आंदोलनाची भूमिका घ्यावी आणि आंदोलनाच्या मार्गातूनच हा मार्ग सुटेल आणि जर मार्ग सुटला नाही तर आम्ही येणाऱ्या आगामी जिल्हा परिषद असेल पंचायत समितीच्या कि असतील किंवा आमदारकीच्या निवडणुका असतील तर त्या निवडणुकांमध्ये मतदानावर जाहीर बहिष्कार टाकण्याचा भूमिका आता सध्या आमच्या इकडच्या आग्राव आहे तरुण आता पेटलेला आहे जर ह्या धरणाच्या काळाच्या बाबतीत सन्मान्य जिल्हाधिकारी रायगड किंवा सन्माननीय आमदार पाटील सन्मान्य आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी जर भूमिका आपली स्पष्ट केली नाही तर पुन्हा दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती होणार आहे लोक ही पेटलेली आहे लोकांमध्ये जो रोष आहे तो लोक मतपेट्यातून दाखवतात हे सत्य आहे हे दोन्ही आमदारांना सुद्धा माहीत आहे आणि विशेष म्हणजे धरणाचा गाळ काढावा यासाठी सन्मान्य माझी पालक माझी पालकमंत्री उदय सामंत यांनी जो जनता दरबार भरवला होता ऑक्टोबरमध्ये तर त्या ऑक्टोबरच्या बाबतीत आपण काय करणार कारण अधिकारी आमच्यासारख्या वकिलांना सामाजिक स्वतः काम करणाऱ्या लोकांना खाट्यावर मारतात आणि मग त्याच्यात विषय असा झाला की जिल्हा परिषदेच्या पाणीपुरवठा विभाग उप अभियंता पाणी पुरवठा उपविभाग रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांच्या कार्यालयातून मला उप अभियंता पाणी पुरवठा उपविभाग रायगड जिल्हा परिषद यांनी एक पत्र दिले आणि या पत्रात त्यांनी काय म्हटले की कोणत्या धरणाचा गाळ काढण्याच्या बाबतीत तांत्रिक सल्लागारामार्फत अंदाजे दोनशे पंधरा कोटी रकमेचा एकत्रित प्रस्ताव प्रस्ताव सादर केला असून त्यापैकी पाईपलाईनच्या कामास तांत्रिक मंजुरी प्राप्त असून कामाच्या धरणाच्या बाबतीत असून धरणाच्या कामास मंजुरी प्राप्त होणे बाकी आहे आता एक पत्र साहेब असं आहे की चौदा अकरा दोन हजार बावीस चा पत्र आहे एक पत्र जे आहे चौदा अकरा दोन हजार बावीस चा प्रश्न पत्र आहे आजची तारीख आहे बारा मे जवळजवळ दीड वर्ष उलटून गेले जर हा पाण्यासारख्या जिवाळ्याचा प्रश्न सोडवताना जर प्रशासन एवढ्या धीम्या गतीने के चालत असेल तर कासवाला पाण्याचा प्रश्न सोडवणं ही शासनाची नैतिक जबाबदारी आहेच परंतु दीड वर्षात हे काय केलं दीड वर्षात कुठपर्यंत हा प्रस्ताव आला कुठपर्यंत प्रश्न सोडवला गेला या बाबतीत मी त्याच उपाभियानचा पाणी पुरवठा रायगड जिल्हा परिषद अलिबाग यांना तीस एप्रिलला मी पत्र दिलेलं आहे आज जवळजवळ बारा तेरा दिवस झालेले आहेत तुम्ही पत्र दिल्याला उत्तर आजपर्यंत आलेलं नाही मी स्पष्टच म्हटलेलं आहे की हा दाखल केलेला आपण हा जो प्रस्ताव आहे दोनशे पंधरा कोटीचा हा प्रस्ताव नक्की कुठे आहे तो प्रस्ताव का रखडलेला आहे ह्याचं आम्हाला उत्तर द्या तर दिलेल्या पत्रांना शासन उत्तर देत नाही इथल्या स्थानिक आमदारांना पालकमंत्र्यांना स्थानिक नेत्यांना कितीही पत्र दिली तरी सुद्धा उमट्या धरणाला नेहमी फाट्यावर मारण्याचं काम इथल्या राजकारणी आणि इथल्या स्थानिक नगरपालिका असतील किंवा इथल्या ग्रामपंचायतीचे सरपंच असतील यांनी हा विषय केलेला आहे जर ह्या उभे धरणाचा प्रश्न सोडवला नाही तर त्याची प्रतिक्रिया तर उठलेला आहे सर्वसामान्य महिला पेट्रोल उठलेल्या आहेत कारण आज चार ते आठ दिवसांनी पाणी सोडलं जाते आणि जे पाणी सोडलं जाते ते सुद्धा माती मिश्रित आणि दूषित आहे ही एक प्रकारे केलेली इथल्या लोकांची चेष्टा आहे आज विकासाच्या तिसऱ्या महामुंबईत अलिबाग तालुका आहे आणि अलिबाग तालुक्याला पाण्यासारखा प्रश्न आहे आज नागाव रेवदंडा अलिबाग हे पर्यटन क्षेत्र आहे परंतु इथे जर पाणीच नसले तर पर्यटन क्षेत्र वाढणार कसं आहे आणि सगळ्यात महत्वाचा जिवाळ्याचा प्रश्न हा पाण्याचा प्रश्न आहे मी जाहीर आवाहन करतो महिलांना माझ्या तायांना ती गुलाबी साडी ही जी रील्स आहे आता ही रील्स बंद करा आणि धरणात नाही गाळ दादा आता फोटो माझा काढ आता ही भूमिका महिलांनी घ्यायला पाहिजे कारण पाण्याच्या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाला महिलांना सामोरं जावं लागतंय आणि आता ह्या पुढे आग्राव असेल शेऊल असेल आमचा मल्याण असेल घुटोळे असेल वावे असेल सराई असेल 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 सगळ्याच गावातल्या महिलांनी आक्रमकतेचा भूमिका घेतलेली आहे चार दिवसात आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत महसूल प्रशासन जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषद रायगड जिल्हा परिषद यांनी जर उभे धरणाच्या बाबतीत जर जाहीर भूमिका स्पष्ट केली नाही आणि जर या वर्षी धरणाचा गाळ काढायला प्रयत्न सुरू केले नाही तर तो तोच गाळ काढायला आता जनता उदळपावणी घेऊन उतरणार आहे आणि ती भूमिका ग्रामस्थांची नागरिकांची जी आक्रमक भूमिका आहे हा रोष लोक मतपेटातून दाखवणारच आहे परंतु ह्या रोषाला जबाबदार सगळेच आहेत तर माझी जाहीरपणे विनंती आहे की अलिबागमध्ये बरेचसे शेट आहेत बरेचसे मोठे लोक आहेत त्यांना जाहीर आवाहन करतो की त्यांनी या उंटे धरणाच्या गाळाच्या बाबतीत आम्हाला मदत करावी आणि उंटे धरणाचा हा जो गाळ आहे आणि तो गाळ काढून शुद्ध पाणी देण्याचं जे पुण्याचं काम आहे तुमची नैतिक जबाबदारी आहे ती जबाबदारी आपण पार पाडावी धन्यवाद